नमस्कार मित्रांनो, श्री मोटर्स युट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहोत. जर कोणी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आज संडे स्पेशलमध्ये मी तुम्हाला गाड्यांचा पूर्ण स्टॉक दाखवणार आहे. तसेच शेवटी मी तुम्हाला येणाऱ्या गाड्यांची पूर्ण लिस्ट तुम्हाला सांगणार आहे. कोणत्या गाड्या येणार आहेत ते पूर्ण मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. आणि चला, आपण आता यार्डचा आपला स्टॉक पाहूयात. मोपेडचा स्टॉक पाहूयात. इलेक्ट्रिक गाडी अँपियर एम एच बारा पासिंगमध्ये. ही गाडी तुम्हाला मी फायनल एक पंचावन्न हजार रुपयाला देणार आहे. दोन हजार चोवीसची गाडी आहे, सात महिन्याची गाडी आहे. ज्युपिटर दोन हजार सतराची, ही गाडी तुम्हाला मी बत्तीस हजार रुपयाला देणार आहे. तसेच ॲक्टिवा एम एच बेचाळीसमध्ये आहे, दोन हजार बावीसची गाडी आहे. ही गाडी तुम्हाला फायनल एक त्रेपन्न हजार रुपयाला पडेल. ज्युपिटर क्लासिक एम एच चौ चौदामध्ये आहे, दोन हजार बावीसची गाडी आहे. ही गाडी तुम्हाला फायनल पंचावन्न हजार रुपयाला पडेल. डेस्टिनी दोन हजार एकवीसची गाडी, ही गाडी तुम्हाला फायनल दोन हजार एकवीसची गाडी चाळीस हजार रुपयाला पडेल. एम एच चौदामध्ये डेस्टिनी गाडी, दोन हजार एकोणीसची गाडी, ही तुम्हाला बी एस फोरमध्ये गाडी आहे. ही तुम्हाला गाडी फायनल पस्तीस हजार रुपयाला पडेल. ॲथर दोन हजार चोवीस मॉडेल एम एच बेचाळीसमध्ये, ही गाडी तुम्हाला ट्रान्सफर करून फायनल एक लाख पाच हजार रुपयाला मिळेल. एम एच बारामध्ये दोन हजार बावीसची गाडी, ही गाडी तुम्हाला मी त्रेपन्न हजार रुपयाला देणार आहे. तसेच ज्युपिटर दोन हजार एकवीसचं मॉडेल एम एच बेचाळीसमध्ये गाडी आहे. ही गाडी मी तुम्हाला फायनल पन्नास हजार रुपयाला देणार आहे. ॲक्टिवा या गाडीमध्ये ओरिजिनल आर सी बुक आहे, ट्रान्सफरला कोणती अडचण नाही. ही गाडी तुम्हाला फायनल अठ्ठेचाळीस हजार रुपयाला, दोन हजार वीसची गाडी ब्लॅकमध्ये आहे, एम एच बारा पासिंगमध्ये आहे. फसिनो दोन हजार चोवीसची गाडी, ही गाडी मी तुम्हाला फायनल पंचावन्न हजार रुपयाला देणार आहे. एम एच बारामध्ये आहे. तसेच ॲप्रिला एम एच अकरामध्ये, ही गाडी दोन हजार तेवीसची, डिसेंबर दोन हजार तेवीसची. ही गाडीमध्ये ट्रान्सफरला कोणतीही प्रॉब्लेम नाही, आर सी बुक आहे. ही गाडी तुम्हाला पंचावन्न हजार रुपयाला मिळेल. तसेच ॲक्टिवा एम एच बेचाळीसमध्ये, ही गाडी तुम्हाला पंचावन्न हजार रुपयाला फायनल मिळेल. एम एच बेचाळीसमध्ये गाडी आहे. तसेच स्कूटी पेप दोन हजार एकोणीसचं मॉडेल, ही गाडी फायनल तुम्हाला बत्तीस हजार रुपयाला मिळेल. तसेच ॲक्टिवा एम एच बेचाळीसमध्ये दोन हजार चोवीसची गाडी, ही गाडी फायनल तुम्हाला एक छप्पन हजार रुपयाला फायनल मिळेल. तसेच ज्युपिटर दोन हजार बावीसचं मॉडेल एम एच बेचाळीसमध्ये, ही गाडी तुम्हाला त्रेपन्न हजार रुपयाला मिळेल. दोन हजार सतरा, सॉरी, दोन हजार एकोणीसची डुएट, ही गाडी तुम्हाला फायनल एक साधारण एक सव्वीस हजार रुपयाला मिळेल.
आज घेऊया शाईन एस पी शाईन दोन हजार बावीसचं मॉडेल, एम एच अकरामध्ये गाडी आहे. ह्या गाडीची ऑफर आपण पंचावन्न हजार रुपये सांगतोय. या गाडीमध्ये तुम्हाला bank N O C, T T O set तसेच नोटरी आणि आपलं सेल लेटर मिळेल. फक्त ज्या गाडीचा आरसी बुक आहे ती गाडी सांगणार आहे आरसी बुक आहे. बाकी गाड्यामध्ये N O C, T T O set, notary, sale letter अशा प्रकारे मिळते. या सर्व बँकेच्या निलावातील गाड्या आहेत. तसेच शाईन एम एच झिरो नऊ मध्ये कोल्हापूर ही गाडी मी तुम्हाला पंचावन्न हजार रुपयाला देणार आहे. दोन हजार बावीसची गाडी आहे एस पी शाईन. तसेच T V S Raider M H zero नऊ मध्ये ही गाडी मी तुम्हाला फायनल गाडी त्रेपन्न हजार रुपयाला देणार आहे. तसेच स्प्लेंडर दोन हजार तेवीसचं मॉडेल एम एच पंचवीस मध्ये गाडी आहे. ही गाडी मी तुम्हाला फायनल पंचावन्न हजार रुपयाला देणार आहे. तसेच एम एच पंचेचाळीस मध्ये एच एफ डिलक्स हिरो ही गाडी मी तुम्हाला दोन हजार चोवीसची गाडी ही तुम्हाला गाडी पंचावन्न हजार रुपयाला देणार आहे. तसेच स्प्लेंडर एम एच सोळामध्ये दोन हजार बावीसची गाडी ही तुम्हाला बावन्न हजार रुपयाला मिळणार आहे. तसेच shine C B shine M H पंचेचाळीसमध्ये दोन हजार बावीसची गाडी ही पंचावन्न हजार रुपयाला तुम्हाला गाडी मिळेल. एम एच चोवीसमध्ये ही गाडी तुम्हाला मी दोन हजार बावीसची गाडी ही गाडी आपण तुम्हाला साठ हजार रुपयाला देणार आहे. तसेच आपण सुझुकी इंट्रोडर एम एच चौदामध्ये ही गाडी तुम्हाला पस्तीस हजार रुपयाला मिळेल, दोन हजार अठराचं मॉडेल आहे. तसेच पल्सर दोन हजार एकवीसचं मॉडेल, या गाडीमध्ये लोन सुविधा उपलब्ध आहे. ही गाडी तुम्हाला फायनल एक साधारण वीस हजार रुपये डाऊन पेमेंट भरून बाकीचं लोन करून मिळेल. ही गाडी तुम्हाला फायनल साठ हजार रुपयाला मिळेल. तसेच एम एच बारामध्ये दोन हजार अठराची गाडी पस्तीस रुपयाला मिळेल. Suzuki Gixxer T V S sport दोन हजार चोवीसचं मॉडेल ब्लॅक कलरमध्ये एम एच पंचेचाळीस पासिंगमध्ये या गाडीमध्ये तुम्हाला R C book, N O C, T T O set मिळेल. ही गाडी तुम्हाला फायनल पन्नास हजार रुपयाला मिळेल. स्टार सिटी प्लस दोन हजार एकवीसचं मॉडेल, ही गाडी तुम्हाला चाळीस हजार रुपयाला मिळेल. तसेच एम एच बेचाळीसमध्ये दोन हजार एकवीसचं मॉडेल सिटी हंड्रेड तुम्हाला पस्तीस हजार रुपयाला मिळेल. येणाऱ्या गाड्यांची तुम्हाला मी लिस्ट वाचून दाखवतो, त्यामध्ये तुम्ही चेक करून घ्या कोणत्या कोणत्या गाड्या येणार आहेत. एम एच तेरामध्ये एक ॲक्सेस येणार आहे दोन हजार तेवीसचं मॉडेल. एम एच पंचेचाळीसमध्ये एक ॲक्सेस येणार आहे दोन हजार चोवीसचं मॉडेल. डेस्टिनी एक येणार आहे दोन हजार चोवीसचं मॉडेल, एम एच चौदामध्ये आहे ती गाडी. तसेच ज्युपिटर एम एच अकरामध्ये दोन हजार चोवीसची गाडी येणार आहे. प्लॅटिना येणार आहे दोन हजार चोवीसची अनरजिस्टर गाडी आहे. पासिंगचं पाहूयात आपण. तसेच एम एच तेरामध्ये एक प्लॅटिना दोन हजार चोवीसची येणार आहे. एम एच तेरामध्ये पल्सर दोन हजार तेवीसची येणार आहे. एम एच सोळामध्ये one fifty N sorry P गाडी दोन हजार तेवीसची येणार आहे.
तसेच one sixty N one sixty Pulsar M H पंचवीसमध्ये दोन हजार तेवीसचं मॉडेल. एम एच पंचेचाळीसमध्ये N one sorry N S one twenty five दोन हजार चोवीसची गाडी येणार आहे. एम एच सतरामध्ये N S one twenty five दोन हजार चोवीसची गाडी येणार आहे. तसेच एम एच सोळामध्ये रायडर दोन हजार चोवीसची दोन हजार चोवीसचं मॉडेल येणार आहे. एम एच सव्वीसमध्ये दोन हजार तेवीसची रायडर येणार आहे. एम एच सोळामध्ये दोन हजार चोवीसची रायडर येणार आहे. एम एच बेचाळीसमध्ये दोन हजार पंचवीसची रायडर येणार आहे. एम एच बेचाळीसमध्ये दोन हजार एकवीसची शाईन येणार आहे. एम एच बारामध्ये एस पी शाईन येणार आहे, दोन हजार बावीसचं मॉडेल. एम एच पन्नासमध्ये दोन हजार बावीसची स्प्लेंडर येणार आहे. एम एच पंचवीसमध्ये दोन हजार बावीसची स्प्लेंडर येणार आहे. तसेच एम एच बेचाळीसमध्ये दोन हजार तेवीसची स्प्लेंडर येणार आहे. एम एच पंचेचाळीसमध्ये दोन हजार तेवीसची स्प्लेंडर येणार आहे. अनरजिस्टर एक गाडी पासिंगला मदत होईल आपल्याला. ही गाडी दोन हजार पंचवीसची येणार आहे स्प्लेंडर. तसेच एम एच बेचाळीसमध्ये दोन हजार बावीसची स्प्लेंडर येणार आहे. तसेच एम एच पंचेचाळीसमध्ये दोन हजार तेवीसची स्प्लेंडर येणार आहे. आणखीन एक एम एच पंचेचाळीसमध्ये दोन हजार तेवीसची स्प्लेंडर येणार आहे. एम एच अकरामध्ये टी व्ही स्पोर्ट दोन हजार तेवीसची येणार आहे. ॲव्हेनिस दोन हजार सुझुकी ॲव्हेनिस मोपेडमध्ये दोन हजार चोवीसची गाडी येणार आहे. एम एच बेचाळीस टी व्ही एस एक्सल दोन हजार बावीसची गाडी आहे, ती येणार आहे. तसेच युनिकॉर्न एम एच बेचाळीसमध्ये दोन हजार एकवीसची गाडी येणार आहे. युनिकॉर्नमध्ये आणखीन एक दोन हजार बावीस डिसेंबर दोन हजार बावीसची युनिकॉर्न येणार आहे. आपला टोटल तीस गाड्यांचा स्टॉक येणार आहे. दर एक दोन दिवसाला टेम्पो येतोय, त्यामध्ये तीन चार तीन चार गाड्या येत आहेत, काही गाड्या जात आहेत. जशा गाड्या स्टॉकमध्ये येतील तसेच तुम्हाला व्हिडिओ पण टाकला जाईल इंस्टाग्राम आणि युट्यूबवरती. तसेच आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या ग्रुपला जॉईन व्हा, मी तुम्हाला त्याची लिंक पाठवतो. मी तुम्हाला आपल्या स्क्रीनवरती मोबाईल नंबर देतो. फक्त त्या साडे दहा ते संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत तुम्ही त्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. त्यामध्ये तुम्हाला सर्व गाड्यांची माहिती दिली. काय होते, बरेच लोकांचे कॉल येत आहेत, संध्याकाळी साडेसहा नंतर ते कॉल रिसिव्ह होत नाहीत, त्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. तुम्ही सकाळी साडेदहा ते संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत कॉल करा, तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाईल. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दर रविवार असाच तुम्हाला पूर्ण गाड्यांचा मी स्टॉक माहिती देईल. फक्त येताना तुम्ही कॉल करून या, खूप लांबून लांबून येत आहे तुम्ही, आम्हाला खूप सपोर्ट करताय. पूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांनी आम्हाला सपोर्ट केला आहे, असाच सपोर्ट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.